उघड्यावर मटण विक्री बंद करा, nijampur येथे संपूर्ण व्यापारी असोसिएशनची मागणी. हिंदू धर्मियांचा पवित्र श्रावण महिना सुरू असून sakri तालुक्यातील nijampur jaitane येथील शिवाजी रोड परिसरामध्ये बेकायदेशीररित्या उघड्यावर मांस विक्री केली जात आहे. सदर मांस विक्री करणारे व्यापारी हे रस्त्यावर दुकान लावत असून रस्त्यावरच घाण पाणी व अवशेष फेकून देतात. यामुळे या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरत आहे. याच परिसरात गुप्तेश्वर महादेव मंदिर असून येथे महिलांची नेहमी वर्दळ सुरू असते. दरम्यान या प्रकारामुळे कोणाच्याही भावना दुखावू नये यासाठी सर्व व्यापारी असोसिएशनच्या वतीने nijampur police Thane व jaitane ग्रामपालिकेस मंगळवारी 5 ऑगस्ट रोजी दुपारी 2:30 वाजता तक्रार अर्ज देण्यात आला आहे. प्रशासनाने या समस्येकडे वेळेत लक्ष दिल्यास नागरिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास सहन करावा लागणार नाही, अशी अपेक्षा समस्त व्यापारी असोसिएशन, डॉक्टर असोसिएशन व मेडिकल असोसिएशन आणि किरकोळ विक्रेत्यांनी व्यक्त केली आहे.
Yeah.